हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या आषाढ महिना सुरू आहे. 24 जुलै 2025ला आलेली आहे आषाढ अमावस्या, अर्थात आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस. कारण प्रत्येक मराठी महिन्याचा शेवट हा अमावस्येने होतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नवीन मराठी महिन्याची सुरुवात होते. तर आषाढ महिन्यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होणार असते आणि आषाढाचा शेवटचा दिवस म्हणजे आषाढी अमावस्येचा दिवस, दीपा अमावस्येचा दिवस, या अमावस्येला गटारी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच श्रावण महिन्याला सुरुवात होणार असते. मराठी महिन्यांमधील सर्वात पवित्र आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जाणारा महिना म्हणजे श्रावण महिना. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे गटारी अमावस्येच्या दिवशी मांसाहार करावा का किंवा मांसाहार का केला जातो, त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टींचं दान केलं पाहिजे ज्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदेल, याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्यातील देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. 4 महिन्यांचा हा कालावधी असतो. या कालावधीमध्ये भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात. हा संपूर्ण 4 महिन्याचा कालावधी असतो. आषाढ महिन्याचे 15 दिवस, त्यानंतर संपूर्ण श्रावण महिना, भाद्रपद महिना, अश्विन महिना आणि कार्तिक महिन्याचे 15 दिवस असा हा 4 महिन्याचा कालावधी असतो. देवउठणी एकादशी असते कार्तिक महिन्यात, तेव्हा चातुर्मासाची समाप्ती होते. तोपर्यंत संपूर्ण जो पृथ्वी तलावरचा कारभार असतो तो शिवपरिवाराकडे सोपवलेला असतो. तर यावर्षीची आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या अर्थात गटारी अमावस्या 24 जुलै 2025 रोजी गुरुवारी आहे. अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची तिथी आहे. जर तुमच्या घराला काही नजरदोष लागलेला असेल, लहान मुलांची नजर उतरवायची असेल, पितरांना प्रसन्न करायचं असेल, पितृदोष मुक्तीसाठी काही उपाय करायचे असेल, त्याचबरोबर स्नान दान या सर्व कार्यांसाठी अमावस्या तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. तर गटारी अमावस्येचं महत्त्व हे वेगळं आहे. या दिवशी दीपपूजन केले जाते. दीप अमावस्या म्हणूनच या अमावस्येला म्हटलं जातं. तर या अमावस्येच्या दिवशी दीपपूजा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. गटारी अमावस्येच्या दिवशी आणखी एक प्रथा आहे, ती म्हणजे मांसाहार करण्याची प्रथा आहे. तर ही काही धार्मिक प्रथा नाही आहे, ही एक सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. तर बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न तयार होतो की या अमावस्येच्या दिवशी मांसाहार करावा की नाही. तर ही एक आपली सामाजिक परंपरा आहे, सांस्कृतिक परंपरा आहे. त्यामुळे तुम्ही जर मांसाहार करत असाल तर नक्कीच तुम्ही गटारी अमावस्येच्या दिवशी मांसाहार करू शकता. आणि जे लोक शुद्ध शाकाहारी आहेत ते लोक देखील या दिवशी गोडाचे ज्या गुळाच्या चानक्या बनवतात किंवा इतर काही पुरणपोळीचा नैवेद्य किंवा मग इतर तुम्ही गोडाचे पदार्थ खाऊन गटारी अमावस्या साजरी करू शकता. गटारी अमावस्या ही आषाढ महिन्याच्या शेवटचा दिवस असतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार असते आणि संपूर्ण श्रावण महिनाभर मांसाहार वर्ज्य असतं. त्यामुळेच लोक या शेवटच्या दिवशी मांसाहार करून गटारी अमावस्येचा दिवस साजरा करत असतात. गटारी अमावस्येच्या दिवशी मांसाहार करणे हे धार्मिकदृष्ट्या अनिवार्य नाही. ही जी प्रथा आहे मुख्यत्वे एक सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे, ज्यामुळे लोक एकत्र येऊन मांसाहार करतात. कोणी लोक कुटुंबासोबत मांसाहार करतात. या दिवशी दीपपूजनाला देखील खूप महत्त्व आहे. दीपपूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्या भारताला लाभलेली आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्या घरातील छोटे मोठे सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. दिवशी दीपपूजन करण्यासोबत काही गोष्टींचं दान करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी दान केल्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपलं जीवन सुखी होतं, अशी एक धार्मिक मान्यता देखील आहे. तर मग या दिवशी नेमक्या कोणत्या वस्तूंचं दान आपण केलं पाहिजे ते जाणून घेऊया. आषाढ अमावस्येच्या दिवशी दान करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी दान केल्यामुळे आपल्या पूर्वजांची म्हणजे आपल्या पितरांची आपल्यावर कृपा होते. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये, शास्त्रामध्ये दान करणं हे अतिशय श्रेष्ठ दान मानलं गेलेलं आहे. तर या दिवशी तुम्ही गहू आणि तांदूळ दान करू शकता. या दिवशी म्हणजे आषाढ अमावस्येच्या दिवशी गहू आणि तांदूळ यांचं दान करणं महत्त्वाचं मानलं जातं, कारण त्यामुळे पितरांसोबतच सूर्यदेवाची देखील आपल्यावर कृपा होते अशी मान्यता आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यायला मदत होते. त्यामुळे आवर्जून थोडंफार का होईना गहू किंवा तांदूळ तुम्ही या दिवशी नक्की दान करा. त्यानंतर दुसरी गोष्ट तुम्ही दान करू शकता ती म्हणजे अन्नदान. तुम्हाला जर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवायचा असेल, पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल, पितरांना प्रसन्न करायचं असेल तर आपल्या सोयीनुसार, इच्छेनुसार आपण गरिबांमध्ये अन्नदान करू शकतो. या दिवशी अन्नदान करणे हे खूप शुभ मानलं जातं. अन्नासोबतच तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. ज्योतिषशास्त्र असं सांगतं की आषाढ अमावस्येला अन्नदान आणि पैसे दान केल्याने व्यक्तीला पूर्वजांचा म्हणजे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळेच जे गरजू लोक आहेत, गरीब लोक आहेत, त्यांना आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्कीच अन्नदान करा किंवा ज्यांना पैशांची गरज असेल, जे लोक खूपच गरजू आहेत त्या लोकांमध्ये पैसे दान नक्की करा. त्यामुळे नक्कीच पित्र प्रसन्न होतील. त्यानंतर पुढची गोष्ट तुम्ही दान करू शकता ती म्हणजे दूध आणि तूप.
आषाढ अमावस्येच्या दिवशी दूध, दुधाचे काही पदार्थ, तूप आणि आवळा यांचं दान करणं खूप शुभ मानलं जातं. आषाढ अमावस्येच्या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही यांच्यासह तुम्ही गहू, तांदूळ किंवा अन्नदान करू शकता. कारण या गोष्टींचं दान आपण जर केलं तर आर्थिक अडचणी देखील दूर होतात. व्यक्ती म्हटलं की त्याच्या जीवनात चढउतार सुरूच असतात, पैशांच्या अडचणी सुरूच असतात. अशातच जर तुम्ही आषाढ अमावस्येच्या दिवशी फुल ना फुलाचे पाकळी स्वरूपात दान केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यात ज्या काही आर्थिक अडचणी सुरू असतील त्या नक्कीच दूर व्हायला मदत होते. दान करायचं म्हणजे तुमच्याकडे खूप पैसे असायला पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे तुम्ही 10-5 रुपयाचं देखील दान करू शकता. आपल्या परिस्थितीनुसार, आपल्या सोयीनुसार, इच्छेनुसार दान करा. दान केल्याने आपल्याला कधीही कमी पडत नाही, ते वाढतच राहतं आणि आपल्याला आर्थिक लाभ देखील मिळू शकतो. त्यासोबतच तुम्ही तुमच्या जवळपास कुठे नदी असेल, पवित्र स्थान असेल, तीर्थक्षेत्र असेल तर त्या ठिकाणी स्नान नक्की करा. तिथे तुम्हाला गरजू लोक भेटतील, त्यांना तुम्ही काहीतरी का होईना नक्की दान करा. तुमच्याकडे काही कपडे असतील जे तुमचे वापरून झालेले असतील, चांगले असतील तर तुम्ही ते गोरगरिबांमध्ये नक्की वाटा. नक्कीच त्यांचे आशीर्वाद तुम्हाला कामं येतील. तर आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध दान करू शकता, दुधाचे पदार्थ, तूप, दही, तांदूळ, गहू किंवा पैसे किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही अन्नदान देखील करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू असतील त्या दूर व्हायला मदत होतील. आणि त्यासोबतच महत्त्वाचं कार्य आपल्याला करायचं आहे ते म्हणजे दीपपूजन आपल्याला न विसरता करायचं आहे. दिवा स्वतः जळतो आणि आपल्याला प्रकाशमय ठेवतो, म्हणूनच त्याच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा दीपामावस्येचा दिवस असतो. दीपामावस्येच्या दिवशी आपल्याला दिव्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची असते, म्हणूनच या खास दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. तर तुमच्याकडे दीपपूजन केलं जातं की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्ष 2025मधील आषाढ अमावस्या कधी आहे, त्याचबरोबर या दिवशी गटारी अमावस्या साजरी केली जाते, मग या दिवशी नक्की मांसाहार करावा की नाही, त्याचबरोबर या दिवशी कोणत्या वस्तूंचं दान करावा याबद्दलची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी एक बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.